एझरा या पुस्तकातून घेतलेले वाचन. दारियस राजाने ट्रान्सेफरात येथील इलाखाधिपतीस लिहिले की, देवाच्या मंदिराच्या कामात हात घालू नका. यहुद्यांचा अधिपती आणि त्यांचे वडील जन यांनी हे देवाचे मंदिर त्याचाच पूर्वीच्या जागी बांधावे. ह्याखेरीज हे देवाचे मंदिर बांधण्यासाठी यहुद्यांच्या वडीलजनांशी तुमचे काय कर्तव्य आहे याविषयी मी तुम्हास अशी आज्ञा करतो की राजधनातून अर्थात महानदीच्या पश्चिम प्रांताच्या करामधून या लोकांना खर्च ताबडतोब पुरवावा, त्यांना काही अडथळा करू नये. मी दारियस हा हुकूम करत आहे, त्याची त्वरित अंमलबजावणी व्हावी. हाग्य संदेष्टा आणि इद्दोचा पुत्र झकरिया यांच्या संदेशामुळे यहुदी वडील मंदिर बांधित राहिले आणि त्यात त्यांना यश आले. इस्राएलाच्या देवाच्या आज्ञेप्रमाणे आणि पारसाचे राजे सायरस, दारियस आणि अर्तहशत यांच्या फरमानावर हुकूम त्यांनी ते मंदिर बांधून पुरे केले. ते मंदिर दारियस राजाच्या कारकिर्दीच्या सहाव्या वर्षी अदार महिन्याच्या तृतीयेस पुरे झाले. तेव्हा इस्राएल लोक म्हणजे याजक, लेवी आणि बंदिवासातून परत आलेले लोक यांनी देवाच्या मंदिराची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहाने केली. या मंदिराच्या प्रतिष्ठापनेच्या समर्थी त्यांनी शंभर बैल, दोनशे मेंढरे, चारशे कोकरे आणि सर्व इस्राएलासाठी इस्राएल वंशाच्या संख्येप्रमाणे पापार्पणे म्हणून बारा बकरेही अर्पिली.
मोशेच्या ग्रंथात लिहिल्याप्रमाणे याजकांची त्यांच्या वर्गाप्रमाणे आणि लेव्यांची त्यांच्या क्रमाप्रमाणे येरुशलेम येथील देवाच्या सेवेप्रित्यर्थ योजना केली. पहिल्या महिन्याच्या चतुर्दशीस बंदिवासातून परत आलेल्या लोकांनी वल्हांडण सण पाळला. तोपर्यंत याजक आणि लेवी यांनी एक चित्ताने आपणास शुद्ध केले होते. ते शुचिर्भूत झाले होते. त्यांनी बंदिवासातून परत आलेल्या सर्व लोकांसाठी, आपले भाऊबंद जे याजक त्यांच्यासाठी आणि स्वतःसाठी वल्हांडणाचे कोकरू मारले. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूची आई आणि भाऊ त्याच्याकडे आले, परंतु गर्दीमुळे त्यांना त्याच्याजवळ येता येईना. तेव्हा त्याला सांगण्यात आले की, तुझी आई आणि तुझे भाऊ तुला भेटण्याच्या इच्छेने बाहेर उभे आहेत. त्याने त्यांस उत्तर दिले, हे जे देवाचे वचन ऐकणारे आणि पाळणारे तेच माझी आई आणि माझे भाऊ आहेत. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.